समुद्राच्या लाटा दणदणत होत्या, आकाश काळंकुट्ट झालं होतं आणि समोर उभा होता एक असा किल्ला जो शत्रूच्या डोळ्यात धडकी भरवत होता आणि तो म्हणजे सिंधुदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सिंधुदुर्ग बांधला तेव्हा त्यांची एकच उद्देश होता, समुद्रातून येणाऱ्या शत्रूला रोखणं. हा किल्ला म्हणजे महाराजांच्या दूरदृष्टीचं मूर्त स्वरूप होतं. पण शत्रूची नजर यावर नेहमीच होती. मुघल आणि आदिलशाहीचं संयुक्त नौदल सैन्य हजारोंच्या संख्येने सिंधुदुर्गच्या दिशेने सरकायला लागलं होतं. त्यांचा उद्देश किल्ला ताब्यात घेऊन मराठा साम्राज्याला समुद्रातून पांगळं करणं हा होता. पण आपले महाराज काही साधेसुधे नव्हते. या हल्ल्याची भनक लागताच त्यांनी समुद्रात फसव्या जहाजांची जाळी सोडली. दिसायला भली मोठी पण खोटी. मुघलांना वाटलं मराठ्यांचं संपूर्ण नौदल समोर आलंय, पण तो केवळ एक भ्रम होता. दुसरीकडे महाराजांनी समुद्राच्या खडकाळ भागात गुप्त अडथळे बनवले, जिथे मुघलांची जहाजे अडकली जातील. आणि मग त्यांनी अचानक हल्ला केला. महाराजांच्या जलदगत बोटी जसे काही समुद्रातून उठलेले वाघ वाटत होते. त्यांनी मुघलांच्या जहाजांवर धडधडीत हल्ला केला. संपूर्ण समुद्रकाठावर मराठ्यांची गर्जना घुमू लागली. मुघल सैन्यांची जहाजे बुडाली तर काहींनी तिथून पळ काढला आणि अशा रीतीने सिंधुदुर्ग शाबूत राहिला. हे एक उत्तम उदाहरण होतं शिवाजी महाराजांच्या बुद्धीचं. ही कथा इतिहासात जास्त उल्लेखित नाही, त्यामुळे हिला दंतकथा किंवा प्रेरणादायी कथा असं आपण म्हणू शकतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडली तर व्हिडिओला लाईकही करा, शेअरही करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.